नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी.
वंचित बहुजन महिला आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीने पंचवीस डिसेंबरला भारतीय स्त्री मुक्ती परिषदेचे आयोजन. वंचित बहुजन महिला आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सौ आम्रपालीताई खंडारे यांच्या अध्यक्षतेखाली पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता कर्मचारी भवन सिव्हिल लाईनच्या बाजूला आकाशवाणीसमोर अकोला येथे भारतीय स्त्री मुक्ती परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. ह्या परिषदेला प्रमुख वक्ता म्हणून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता मंगलाताई खिवंसरा तर प्रमुख पाहुणे म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्या तथा महिला प्रदेश महासचिव अरुंधतीताई शिरसाट हे असतील. तसेच स्वागताध्यक्ष म्हणून वंचित बहुजन महिला आघाडीच्या महानगराध्यक्ष वंदनाताई वासनिक हे राहतील. तर प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा परिषद अध्यक्ष तथा महिला आघाडीच्या जिल्हा महासचिव संगीताताई आढाव हे राहतील. दिनांक पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे मनुस्मृतीचे दहन केले. ही घटना भारतीय स्त्रीमुक्तीची सोनेरी पहाट होती. या दिनाचे औचित्य साधून गेल्या सत्तावीस वर्षापासून पंचवीस डिसेंबर हा दिवस भारतीय स्त्री मुक्ती दिन म्हणून जाहीर व्हावा अशी एकमुखी मागणी वंचित बहुजन महिला आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीने करण्यात येत आहे. सन दोन हजार पंधरापासून शासनाने पंचवीस डिसेंबर हा दिवस सुशासन दिवस म्हणून साजरा करण्याचे फरमान काढले. म्हणजे एक प्रकारे मनुस्मृतीला समर्थन देणे व समस्त स्त्रियांचा अपमान करणे हेच शासनाचे धोरण आहे. या धोरणाचा निषेध करण्यासाठी आणि पंचवीस डिसेंबर हा दिवस भारतीय स्त्री मुक्ती दिन म्हणून जाहीर करण्याच्या मागणीसाठी दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता स्थळ कर्मचारी भवन सिव्हिल लाईनच्या बाजूला आकाशवाणी समोर अकोला वंचित महिला आघाडी अकोला जिल्हाध्यक्ष सौ आम्रपालीताई खंडारे यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय स्त्री मुक्ती परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या परिषदेला प्रमुख वक्ता म्हणून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मंगलाताई खिवंसरा ह्या उपस्थित राहणार असून प्रमुख पाहुणे म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य तथा महिला प्रदेश महासचिव अरुंधतीताई शिरसाट हे असतील. तर स्वागताध्यक्ष म्हणून वंचित बहुजन महिला आघाडीच्या महानगराध्यक्ष वंदनाताई वासनिक हे राहतील. तर प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा परिषद अध्यक्ष तथा महिला आघाडीच्या जिल्हा महासचिव संगीताताई आढाव, जिल्हा परिषद सभापती मायाताई नाईक, रिजवाना परवीन शेख, योगिताताई रोकडे, जिल्हा परिषद अध्यक्ष तथा विद्यमान जिल्हा परिषद सदस्य पुष्पाताई इंगळे, जिल्हाध्यक्ष प्रभाताई शिरसाट, प्रतिभाताई अवचार, शोभाताई शेळके, किरणताई बोराखडे, इंदुताई मेश्राम, मंदाताई कोल्हे, प्रज्ञाताई इंगळे, वैशालीताई वाहुरवाघ, रेखाताई अंभोरे, आशाताई अहिरे, रितिकाताई गोपनारायण, सुनीताताई टपटे, आम्रपालीताई गवारगुरू, आम्रपालीताई तायडे, शारदाताई सोनटक्के, सरलाताई मेश्राम, राजकन्याताई कवाळकर, सुवर्णाताई जाधव, प्राध्यापक मंतोषताई मोहोळ, ज्योतिताई खिल्लारे आदी राहणार असून या भारतीय स्त्री मुक्ती परिषदेत विविध ठरावाचे वाचन करून सदर ठराव एकमताने पारित करून राज्य सरकार व केंद्र सरकारला पाठविण्यात येणार आहेत. करिता तमाम अकोला जिल्ह्यातील महिलांना हजारोच्या संख्येत या विराट परिषदेला उपस्थित राहण्याचे आवाहन वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने आज तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आले आहे. पत्रकार परिषदेला वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य तथा महिला प्रदेश महासचिव अरुंधतीताई शिरसाट आणि महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष तथा समाज कल्याण सभापती आम्रपालीताई खंडारे यांनी संबोधित केले. पत्रकार परिषदेला जिल्हा संघटक अनुराधाताई ठाकरे, महानगर अध्यक्ष वंदनाताई वासनिक, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष पी जे वानखडे गुरुजी, जिल्हाध्यक्ष प्रभाताई शिरसाट, जिल्हा परिषद सदस्य नीताताई गवई, प्राध्यापक मंतोषताई मोहोळ, जिल्हा परिषद सभापती रिजवाना परवीन शेख, सुवर्णाताई जाधव, संगीताताई खंडारे, वैशालीताई कांबळे, लक्ष्मीताई वानखडे, मायाताई इंगळे, उमाताई अंभोरे, रेखाताई अवचार आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
पंचवीस डिसेंबर हा दिवस सर्व भारतीय स्त्रियांसाठी स्त्रीमुक्तीचा दिवस होता, कारण या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं आणि सगळ्या अपप्रवृत्तीतून आम्हा महिलांना मुक्त केलं. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी पंचवीस डिसेंबर हा दिवस स्त्रीमुक्ती दिन म्हणून साजरा करत आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करते, सर्व महिलांना विनंती करते, प्रत्येक जिल्ह्यात हा स्त्रीमुक्ती दिन साजरा होत आहे. आपण प्रत्येक जण, प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक पुरुषाने आपापल्या जिल्ह्यात या स्त्रीमुक्ती परिषदेत सहभागी व्हावं आणि लाखोच्या संख्येने आपण हा दिवस स्त्रीमुक्ती दिन म्हणून साजरा करावा अशी वंचित बहुजन आघाडीतर्फे आपल्या सगळ्यांना विनंती करते.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.